येत्या 22 जानेवारी रोजी ayodhya येथे प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. तर दुसरीकडे अवघ्या देशाचे नाशिककडे देखील लक्ष असणार आहे. याचं कारण म्हणजे 22 आणि 23 जानेवारी रोजी ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray नाशिक दौऱ्यावर आहेत. 22 तारखेला uddhav thackeray काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतील आणि गोदावरी किनारी आरती करतील. तर 23 जानेवारी रोजी ठाकरे गटाचे राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे. सायंकाळी त्र्यंबक रोडवरील हुतात्मा अनंत कान्होरे मैदानावर uddhav thackeray यांची जाहीर सभा होईल. ठाकरे गटाच्या वतीने या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. 70 बाय 40 फूट आकाराचे मुख्य स्टेज उभारण्यात आले असून 12 फूट आकाराचा रॅम्प असणार आहे. या मुख्य स्टेजसमोर विशेष 2000 निमंत्रित व्यक्तींसाठी बसण्याची व्यवस्था असेल. यात खासदार, आमदार, अंगीकृत संघटनांचे अध्यक्ष यांचा समावेश असेल. तर या सभेसाठी जवळपास 70,000 लोकांना बसण्याची व्यवस्था केली जाणार आहे.
22 तारखेला साहेबांचे नाशिकमध्ये आगमन होणार आहे पूर्ण परिवारासहित. तर त्यानंतर काळाराम मंदिरामध्ये दर्शन आहे आणि गंगावरती आरती आहे 22 तारखेला. आणि 23 तारखेला शिबिर आहे आयोजित केलं पक्षाचं अधिवेशन, तर त्याची डेमोक्रसी इथे व्यवस्था केलेली आहे. आणि गोल्फ क्लब इथे 23 तारखेला संध्याकाळी सभा होणार आहे साहेबांची. आणि सभेला एक अभूतपूर्व अशी सभा या नाशिकमध्ये होणार आहे. आणि प्रभू रामचंद्राच्या भूमीमध्ये साहेबांचं आगमन होणार आहे, कारण त्या दिवशी अयोध्येमध्ये सुद्धा रामाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आहे. त्या अनुषंगाने साहेब काळाराम मंदिरात येणार आहे. आणि भव्य दिव्य अशी ही सभा होईल. सर्व शिवसैनिक या सभेची वाट बघत आहे, सर्व नाशिककर या सभेची वाट बघत आहे की उद्धव साहेबांच्या सभेला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळणार आहे. आणि शिवसैनिकच येतीलच, पण नाशिककरसुद्धा या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.